नमस्कार, कृष्णाच कट्टा यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो. तर मित्रांनो, सध्या लॉकडाऊनचा काळ आहे आणि या काळामध्ये 12वीच्या विद्यार्थ्यांना अभ्यासाची पुरेशी साधने मिळत नाही आणि त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की यावेळी 12वी कला या अभ्यास शाखेचा अभ्यासक्रम पूर्णतः बदललेला आहे. या बदललेल्या अभ्यासक्रमानुसार राज्यशास्त्र विषयाच्या अभ्यासक्रमामध्ये काय काय बदल झाले आहेत आणि राज्यशास्त्र विषयाचा अभ्यास कसा करायचा हे आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शिकणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला सगळ्यात अगोदर या यूट्यूब चॅनलला Subscribe करायचं आहे, लाईक करायचं आहे, share करायचं आहे आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये ते प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. तर मित्रांनो, बदललेल्या अभ्यासक्रमानुसार राज्यशास्त्र विषयाच्या अभ्यासक्रमामध्ये यावेळी 6 प्रकरणांचा समावेश करण्यात आलेला आहे. आता ते 6 प्रकरणे कोणते आहेत ते आपण या ठिकाणी पाहूया. पहिलं प्रकरण आहे 1991 नंतरचे जग. म्हणजे 11वीच्या अभ्यासक्रमामध्ये पण 1991च्या अगोदर जागतिक घडामोडीमध्ये काय बदल झाले त्याचा अभ्यास केला. त्यामुळे या ठिकाणी पहिलं प्रकरण दिलं आहे ते म्हणजे 1991 नंतरचे जग. या प्रकरणामध्ये आपल्याला काय अभ्यासायचं आहे तर शीतयुद्धानंतर आंतरराष्ट्रीय संबंधात काय बदल झाले आणि शीतयुद्धाच्या समाप्तीचा परिणाम आंतरराष्ट्रीय संबंधावर काय झाला किंवा जागतिक व्यवस्थेमध्ये काय परिणाम झाला, तर ते 5 परिणाम या ठिकाणी आपल्याला या प्रकरणामध्ये अभ्यासायचे आहे. तर पहिला परिणाम आहे शीतयुद्धाचा शेवट आणि नव्या राष्ट्रांचा उदय. म्हणजे रशियाच्या विघटनानंतर शीतयुद्धाचा शेवट झाला 1991ला आणि त्याच वेळेस काही राष्ट्र नव्याने उदयाला आले, मग त्याचा अभ्यास या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. दुसरा परिणाम आहे एक ध्रुवीयतेचा उदय. म्हणजे शीतयुद्ध दोन राष्ट्रांमध्ये होतं आणि ते दोन्ही राष्ट्र महासत्ताक होते, एक म्हणजे अमेरिका, दुसरा आणि रशिया. 1991ला काय झालं, रशियाचं विघटन झालं आणि जगामध्ये एकमेव महासत्ता उरली ती म्हणजे अमेरिका. आणि जगाच्या व्यवस्थेचे सूत्र सगळे अमेरिकेकडे केंद्रीकृत झाले, मग त्याला एक ध्रुवीयतेचा उदय असं म्हटलं जातं. हा दुसरा परिणाम. तिसरा परिणाम अभ्यासायचा आहे मानवी हक्क आणि मानवतावादी हस्तक्षेप. म्हणजे मानवी हक्काचा महत्त्व शीतयुद्धाच्या नंतर मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि त्याच काळामध्ये काही राष्ट्रामध्ये मानवी हक्काचे उल्लंघन झाले, त्यामुळे युनो आणि काही महासत्तांनी मिळून शांती सेनेच्या माध्यमातून मानवी हक्काच्या संरक्षणाचा प्रयत्न केला.
त्याला मानवतावादी हस्तक्षेप असं आपण म्हणू शकतो. चौथा परिणाम आहे दहशतवाद आणि हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. पाचवा परिणाम काय आहे? बहुध्रुवीयता आणि प्रादेशिकतावाद. आता हे सगळे पाचही परिणाम काय आहेत? म्हणजे पहिला परिणाम शीतयुद्धाचा शेवट आणि नव्या राष्ट्रांचा उदय, दुसरा परिणाम एकध्रुवीयतेचा उदय, तिसरा परिणाम मानवी हक्क आणि मानवतावादी हस्तक्षेप, चौथा परिणाम दहशतवाद आणि पाचवा परिणाम बहुध्रुवीयता आणि प्रादेशिकतावाद. हे पाचही परिणाम या प्रकरणामध्ये आपल्याला अभ्यासाचे आहे. दुसरं प्रकरण आहे 1991 नंतरच्या महत्त्वाच्या संकल्पना आणि समस्या. मग त्यामध्ये महत्त्वाची संकल्पना आपल्याला अभ्यासायची ती म्हणजे जागतिकीकरण. आणि या प्रकरणामध्ये आपल्याला जागतिकीकरण म्हणजे काय हे अभ्यासायचं आहे आणि जागतिकीकरणामुळे आर्थिक, राजकीय, विज्ञान आणि तंत्रज्ञान तसेच सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काय बदल झाले हे आपल्याला दुसऱ्या प्रकरणामध्ये अभ्यासायचं आहे. तिसरं प्रकरण याच्या संबंधितच आहे, ते म्हणजे 1991 नंतरच्या महत्त्वाच्या संकल्पना आणि समस्या. मग यामध्ये आपल्याला काय पाहायचं आहे तर मानवतावादी प्रश्न हा मुद्दा या प्रकरणामध्ये आपल्याला अभ्यासायचा आहे. मग या मानवतावादी प्रश्नामध्ये तीन प्रश्न आपल्याला अभ्यासायचे आहेत. एक म्हणजे पर्यावरण आणि शाश्वतता, दुसरा म्हणजे गरिबी आणि विकास. आणि गरिबी आणि विकास ह्या पॉइंटमध्ये सब पॉइंट आहे भारतातील गरिबी आणि विकास. तिसरा समस्या आपल्याला अभ्यासायची आहे लिंगभाव निगडीत समस्या आणि त्यामध्ये सब पॉइंट आहे भारतातील महिलांची स्थिती. असं हे तुमचं तिसरं प्रकरण आहे. चौथं प्रकरण आहे समकालीन भारत आणि यालाच राष्ट्रीय एकात्मता हे प्रकरण सुद्धा आपण म्हणू शकतो. म्हणजे समकालीन भारत शांतता, स्थैर्य आणि एकात्मतेसमोरील आव्हाने. म्हणजे भारतीय एकात्मता जी आहे, भारतीय राष्ट्रीय एकात्मता जी आहे त्याच्या समोरील आव्हाने काय काय आहेत हे आपल्याला या प्रकरणामध्ये अभ्यासायचे आहे. यामध्ये तीन मुद्दे सगळ्यात महत्त्वाचे आहेत. एक म्हणजे दहशतवाद, दुसरं म्हणजे नक्षलवादी चळवळ किंवा नक्षलवाद, तिसरा आहे राज्यांची भूमिका. हे तीन आव्हाने या चौथ्या प्रकरणामध्ये आपल्याला अभ्यासायचं आहे. पाचवं प्रकरण आहे समकालीन भारत आणि सुशासन. म्हणजे 11वीच्या अभ्यासक्रमामध्ये आपण लोक प्रशासन याच्या संबंधित काही अभ्यास अभ्यासला, मग त्यालाच अनुसरून हे पाचवं प्रकरण या ठिकाणी समाविष्ट करण्यात आलं, ते म्हणजे समकालीन भारत आणि सुशासन. यामध्ये काय अभ्यासायचं आहे तर सुशासनाचा अर्थ आणि सुशासनाची 8 मूल्ये. म्हणजे राज्य चालवण्यासाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात, शासन आणि प्रशासन.
आणि शासन आणि प्रशासन आहे पण सुशासन नाही तर ते राज्य कल्याणकारी राज्य म्हणून ओळखलं जात नाही. मग कल्याणकारी राज्याची निर्मिती करायची असेल तर तुम्हाला प्रशासनामध्ये किंवा राज्यामध्ये सुशासन ही संकल्पना विकसित करावी लागते किंवा सुशासनाचा स्वीकार करावा लागतो. मग त्यासंबंधी हे प्रकरण आहे आणि त्यामध्ये पुन्हा भारतातील सुशासन आपल्याला अभ्यासायचं आहे आणि भारतामध्ये सुशासनाच्या निर्मितीसाठी प्रशासकीय सुधारणा कोणकोणत्या करण्यात आल्या ते या पाचव्या प्रकरणामध्ये आपल्याला अभ्यासायचं आहे. तर शेवटचं प्रकरण आहे भारत आणि जग. यामध्ये तीन मुद्दे महत्त्वाचे आहेत आणि तीन मुद्द्याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. पहिला आहे परराष्ट्र धोरण. म्हणजे परराष्ट्र धोरण म्हणजे काय आपल्याला माहित आहे की परराष्ट्र धोरण म्हणजे काय. तर एखादं राज्य आहे, ते राज्य इतर राज्यासोबत आपले संबंध कसे ठेवायचे त्यासंबंधी जे धोरण आखतं त्याला परराष्ट्र धोरण आपण म्हणू शकतो. मग यामध्ये परराष्ट्र धोरणाचे उद्दिष्टे आणि परराष्ट्र धोरणाचे तत्वे हा पहिला पॉईंट आपल्याला अभ्यासायचा. दुसरा पॉईंट आहे भारताच्या परराष्ट्र धोरणावर परिणाम करणारे घटक किंवा प्रभावित करणारे घटक. आणि तिसरा पॉईंट आहे भारताचे जगाबरोबरचे संबंध. मग यामध्ये दोन पॉईंट परत अभ्यासायचे आहेत, म्हणजे तिसऱ्या पॉईंटमध्ये दोन पॉईंट परत, ते म्हणजे भारताचे जागतिक महासत्तासोबतचे संबंध. त्यामध्ये अमेरिका, रशिया आणि चीन या तीन राष्ट्रासोबत भारताचे संबंध कसे आहेत ते अभ्यासायचं आहे. आणि त्यानंतर भारताचे शेजारी राष्ट्रासोबत असलेले संबंध, म्हणजे भारताच्या सीमा ज्या ज्या राष्ट्रासोबत लागतात ते भारताचे शेजारी राष्ट्र झाले, मग त्यांच्यासोबत भारताचे संबंध कसे आहेत ते या ठिकाणी आपल्याला अभ्यासायचं आहे. मग त्यामध्ये कोणकोणत्या राष्ट्राचा समावेश होतो तर म्यानमार, चीन, बांगलादेश, श्रीलंका, पाकिस्तान, थायलंड आणि इंडोनेशिया या सात राष्ट्रांचा अभ्यास, म्हणजे भारत आणि हे सात राष्ट्र यांचा अभ्यास या प्रकरणामध्ये आपल्याला करायचा आहे. आणि शेवटचा मुद्दा आहे ते म्हणजे भारत आणि आफ्रिका यांचे संबंध. असे हे सहा प्रकरण 12वी राज्यशास्त्राच्या अभ्यासक्रमामध्ये या बदललेल्या अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, हे सहा प्रकरणे कोणकोणते आहेत ते आपण पाहिलं. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पहिल्या प्रकरणाचा अभ्यास कसा करायचा आणि पहिल्या प्रकरणामध्ये कोणकोणत्या गोष्टीचा समावेश करण्यात आलेला आहे याचा विस्तृत माहिती पाहणार आहोत. त्यासाठी परत एकदा तुम्हाला सांगतो की या यूट्यूब चॅनलला Subscribe करा, लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुमचे काही प्रश्न असतील, राज्यशास्त्राच्या अभ्यासासंबंधी तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही तुमचे प्रश्न आमच्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.